नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी सचिन शिंदे. सामान्य ज्ञान म्हणजे GS हा विषय या ठिकाणी आपण घेणार आहोत. आणि तुम्हाला मागच्या वेळेस मी सांगितलेलं होतं की पोलीस भरती 2025च्या परीक्षाला जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते आपण यूट्यूबच्या माध्यमातून जे आहे ते एकदम डिटेल्स आणि एक्झाम ओरिएंटेड परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे टॉपिक जे जे आहेत ते आपण या ठिकाणी घेणार आहे. मागच्या लेक्चरमध्ये तुम्ही बघितलं होतं की गोदावरी नदी प्रणाली आपण घेतलेलं होतं. महाराष्ट्रातील नदी प्रणाली हा जो टॉपिक आहे ना मित्रांनो, तर या नदी प्रणाली टॉपिकवरती मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळ्यात जास्त म्हणजे कोणत्याही जिल्ह्यामध्ये जा, तुम्हाला 36 जिल्ह्यातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, प्रत्येक परीक्षेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि या प्रत्येक परीक्षेला या टॉपिकवरती क्वेश्चन आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील नदी प्रणाली हा IMP टॉपिकमध्ये येतोय. 112 क्वेश्चन तुम्हाला हे 2017 ते 2024 मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकांच्या अनालिसिस करून काढले, 112 प्रश्न पडलेले आहेत. त्यामुळे हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. मागच्या लेक्चर ज्यांनी बघितलेलं नाही त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की मागचा गोदावरी नदीचं खोरं जे आहे ते व्यवस्थित बघून घ्या आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही जो काही प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि या लेक्चर जे आहे ना या लेक्चरच्या बाहेर एकही क्वेश्चन तुम्हाला पोलीस भरतीला भीमा नदीचा जर पडला तर जाणार नाही. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि लेक्चर आवडलं तर तुम्हाला बिलकुल काय करायचे, शेअर करायचे मित्रांसोबत. चलो वेळ न लावता तर आपल्याला आज या टॉपिकमध्ये जो आहे तो भीमा नदीचं खोरं बघायचं आहे. भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये सगळे कन्सेप्ट प्लस तुम्हाला त्याच्यावरती जे काही PYQ प्रश्न पडलेले आहेत हे PYQ सुद्धा मी तुम्हाला याच लेक्चरमध्ये घेणार आहे. ठीक आहे, चला चालू करूया आपण भीमा नदीचं खोरं. तर लक्षात राहू द्या, भीमा नदीचं जर खोरं जर आपण बघितलं तर भीमा नदीचा उगम सगळ्याला आपल्याला अगोदर बघावं लागणार आहे. तर भीमा नदीचा उगम जर आपल्याला विचारला तर महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगापैकी एक असणार ते म्हणजे भीमाशंकर. आणि या भीमाशंकर या ठिकाणी या नदीचा जो उगम आहे तो झालेला आहे. कोणत्या? भीमाशंकर. लक्षात राहू द्या, महाराष्ट्रातले 5 ज्योतिर्लिंग आहेत. भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात 5 आहेत. त्या महाराष्ट्रातल्या 5 ज्योतिर्लिंगापैकी समुद्र सपाटीपासून 1000 मीटर उंचावरती या नदीचा काय होतोय, उगम होतोय. त्याच्यानंतर ही जी नदी आहे, ही जर नदी जर आपण बघितली या ठिकाणी उगम पावताना हा भीमा नदी, ओके. त्याच्यानंतर हे बघा, ही अशी वाहत जाते. भीमा म्हणजे सह्याद्री पर्वतात उगम पावते. सह्याद्री पर्वतातून तू हरिश्चंद्र डोंगराच्या खालून तू नदी वाहत जाते तुम्हाला पुणे, पुण्यातून नंतर अहिल्यानगर, ओके, सोलापूर या तिन्ही जिल्ह्यांचा समावेश या नदीच्या खोऱ्यामध्ये तुम्हाला होताना दिसत आहे. ठीक आहे, तर ही अशी भीमा नदी आहे. ओके, भीमा नदी महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला जी ही आहे आपली कोणती, कृष्णा नदी. या कृष्णा नदीला महाराष्ट्राच्या बाहेर ही जाऊन काय होते, मिळते. ठीक आहे ना. तर बघूया आपण या नदीबद्दलच्या डिटेल्स महत्वाची माहिती जी आहे ती या खोऱ्यामध्ये बघा. भीमा नदीला पहिली नदी जर आपण बघितली तर वेळ आहे. त्याच्यानंतर एक सेकंद, त्याच्यानंतर मीना नदी आहे. त्याच्यानंतर इथं ती मीना नदी जी आहे ती कुकडी नदीला येऊन मिळते. आणि कुकडी नदीला जी आहे, कुकडी नदीला सॉरी, मीना नदी जी आहे ती घोड नदीला, आणि घोड नदीला येऊन दुसरी मिळणारी जी आहे ती आहे कुकडी नदी आहे. ठीक आहे ना. तर बघा त्याच्यानंतर इथून दुसरी जी आहे हा म्हणजे हरिश्चंद्र, ओके, हा हरिश्चंद्र डोंगर आणि त्याच्यानंतर इकडं हरिश्चंद्र, त्याच्यानंतर बालाघाट डोंगर. ठीक आहे ना. तर या हरिश्चंद्र डोंगरामध्येच तुम्हाला अहिल्यानगरमध्ये एक नदी उगम पावते, ती म्हणजे सीना नदी, बरोबर ना. कोणती आहे? सीना नदी. सीना नदीला तुम्हाला इकडं बालाघाट डोंगरातून उगम पावणारी म्हणजे विंचरणा नदी जी आहे ती येऊन मिळते आणि त्याच्यानंतर सोलापूरमधली इथं भोगावती नदी येऊन मिळते. ठीक आहे ना. तर या नद्यांची आपण नावं टाकून घेऊया. बघा पहिली नदी कोणती सांगितली मी? पहिली नदी आहे वेळ नदी. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मीना नदी. कोणती आहे? मीना नदी. ओके. मेळ नदी जी आहे ते सह्याद्री आपल्या लोणावळ्याच्या तिकडंच एक लोणावळ्याचा सुळका धाकले या ठिकाणी ही नदी मिळते. त्याच्यानंतर ती आपल्या तळेगाव ढमढेरे, तळेगाव ढमढेरे, ढमढेरे या ठिकाणी ती कोणाला मिळते? भीमा नदीला मिळते. लक्षात राहू द्या, ही नदी कोणती? आपण भीमा नदी बघतोय, तर भीमा नदीला येऊन मिळते. त्याच्यानंतर मीना नदी आहे. मीना नदी जी आहे ती इथं घोड नदीला येऊन मिळते. ही कोणती आहे? घोड नदी. जुन्नर, लक्षात राहू द्या, घोड नदीचा उगम कुठं आहे? जुन्नर तालुक्यामध्ये ही नदी जी आहे ती उगम पावते आणि जुन्नर मधून वाहत आल्याच्या नंतर पुढे तिला मीना नदी येऊन मिळते. मीना नदी पुढे वाहत आल्याच्या नंतर परत घोड नदी जी आहे ती घोड नदी पुढे आल्याच्या नंतर या घोड नदीला कुकडी नदी येऊन मिळते. कोणती? कोणती? कुकडी. ओके, कुकडी नदी लक्षात राहू द्या, ही तुम्हाला हरिश्चंद्र डोंगरामध्येच उगम पावते. हिचं एक महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात राहू द्या, कुकडी नदीच्या किनाऱ्यावरती किंवा कुकडी नदीच्या काठावरती जगातले सगळ्यात मोठे जे रांजण खळगे आहेत, ओके, कुंभगर्ता आपण त्याला म्हणतो, हे तुम्हाला पाहायला भेटेल. एक मिनिटात तुम्हाला मी दाखवतो रांजण खळगे. बघा, हे कुकडी नदीच्या खोऱ्यामधले हे रांजण खळगे, कुंभगर्ता आपण त्याला म्हणतो. हे जगातून वेगवेगळे शास्त्रज्ञ, भौगोलिक विचारवंत, भूज्ञ, तज्ज्ञ हे सगळे हे रांजण खळगे बघायला येतात. हे गाजलेले महत्वाचे आणि मोठे रांजण खळगे तुम्हाला निघोज या शहरामध्ये तुम्हाला या पारनेर तालुक्यामध्ये कुकडी नदीच्या खोऱ्यामध्ये पाहायला भेटते. ठीक आहे. त्याच्यानंतर घोड नदी जी आहे ती तुम्हाला इथं भीमा नदीला येताना मिळते. त्याच्यानंतर दुसरी नदी जी आहे ती तुम्हाला मी सांगितली, ती कोणती आहे? सांगितली सीना नदी. ओके, सीना नदी जी आहे ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हरिश्चंद्र डोंगरामध्ये ही नदीचा उगम होतोय आणि ही उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत येते. आता सीना नदी जी आहे, सीना नदीवरती जर तुम्हाला विचारलं तर कोणतं शहर आहे? अहिल्यानगर हे सीना नदीवरचं शहर लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर दुसरी एक बालाघाट डोंगर रांगेमध्ये पाटोदा पठार किंवा चिंचोली या ठिकाणी एक नदी उगम पावते. तिचं नाव काय आहे? तर तिचं नाव आहे विंचरणा. विंचरणा नदीचे खूप महत्वाचे वैशिष्ट्य दोन लक्षात राहू द्या. विंचरणा नदी जे पाटोदा पठारावर बालाघाट डोंगरामध्ये उगम पावते. दुसरं वैशिष्ट्य, या नदीवरती एक सौताडा या ठिकाणी असा महत्वाचा तो म्हणजे सौताडा सौताडा गावातच सौताडा नावाचा धबधबा आहे, धबधबा. ओके, नदी आणि त्यावरील प्रसिद्ध धबधबे. तर सौताड्याचा धबधबा विंचरणा नदीवर आहे, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर विंचरणा नदी पुढे आल्याच्या नंतर जामखेड नावाचं शहर आहे. ओके, जामखेड, जामखेड शहर बऱ्याच जणांना माहीत असेल. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा बैल बाजार जर तुम्हाला विचारला तर तो जामखेड या ठिकाणी होतो. आणि जामखेड हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? तर त्या विंचरणा नदी काठावर आहे. आणि इथंच एक तलाव तुम्हाला पाहायला भेटेल, त्याचा नाव आहे भूतवडा. ओके, भूतवड्याचा तलाव. या भूतवड्याचा तलाव जो आहे तो जामखेडला पाणी पुरवठा करतो. हे विंचरणा नदीवर आहे. विंचरणा नदी पुढे जाऊन ती कोणाला मिळते? सीना नदीला मिळते. ठीक आहे, तर सीना नदी पुढे गेल्याच्या नंतर परत तिला एक नदी येऊन मिळते, ती म्हणजे कोणती आहे? भोगावती. ओके, कोणती आहे? भोगावती. आणि भोगावती आणि नंतर जाऊन कोणाला मिळते? सीना नदीला. आणि सीना नदी शेवटी मग तुम्हाला जे आहे भीमा नदीला जाऊन मिळते. भीमा आणि सीना नद्यांचा संगम जर तुम्हाला विचारला तर तुम्हाला तो कुंडल या ठिकाणी सांगायचा आहे. कुठं आहे? कुंडल, सोलापूरमधलं कुंडल या ठिकाणी भीमा आणि सीना नदीचा जो आहे संगम तो तुम्हाला या ठिकाणी दाखवायचा आहे. कोणती नदी आहे शेवटी? सीना नदी आहे. तर सीना आणि भीमा नदीचा संगम कुंडल या ठिकाणी. हे झालं तुम्हाला डाव्या तीरावर मिळणाऱ्या नद्या. भीमा नदीला डाव्या तीरावर कोणत्या नद्या मिळतात किंवा भीमा नदीला डाव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या कोणत्या आहेत? तर पहिली नदी मी तुम्हाला सांगितलेली आहे, एक सेकंद. पहिली नदी जी आहे ती कोणती सांगितली तुम्हाला? वेळ नदी. ओके, कोणती आहे? वेळ नदी. त्याच्यानंतर कोणती रे? मीना नदी. पहिली नदी कोणती आहे तर वेळ नदी, दुसरी आहे मीना नदी. मीना नदी ही कोणाची उपनदी आहे? घोड नदीची उपनदी आहे. घोड नदीला दुसरी एक नदी येऊन मिळते, कोणती? कुकडी नदी. आणि मग घोड नदी जी आहे ती तुम्हाला कोणाला जाऊन मिळते? भीमा नदीला मिळते. ठीक आहे, यांचे संगम वगैरे आपण पुढे घेऊयाच. त्याच्यानंतर हरिश्चंद्र डोंगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सीना नदी सांगितली. सीना नदी जी आहे ती पुढे वाहत येऊन तिला विंचरणा नदी येऊन मिळते आणि पुढं नंतर सीना नदीला भोगावती नदी मिळते आणि नंतर सीना नदी जी आहे ती आपल्या ह्याच्यामध्ये कुंडलमध्ये जाऊन कोणाला मिळते आहे? तर ती मिळत आहे आपल्या भीमा नदीला. ठीक आहे, आता इकडच्या तीरावरून जर बघितले आपण म्हणजे उजव्या तीरावरून मिळणाऱ्या नद्या, उजव्या तीरावरून मिळणाऱ्या नद्यापैकी जर आपण बघितली तर पहिली नदी जी आहे भीमा नदीला मिळणारी ती म्हणजे भामा नदी. कोणती आहे? भामा. बघा, पहिली इकडची नदी कोणती आहे? भामा नदी. ओके, भामा. त्याच्यानंतर दुसरी जर नदी जर आपण बघितली तर इथं तर ती दुसरी आहे इंद्रायणी नदी. लोणावळ्याच्या तिथंच उगम पावणारी आहे. ओके, इंद्रावती कुरवंडे. ठीक आहे, लोणावळ्याजवळ उगम पावणारी इंद्रावती नदी जी आहे ती तुम्हाला जाऊन परत भीमा नदीला जाऊन मिळते. त्याच्यानंतर दुसरी नदी आहे ती म्हणजे पवना नदी. कोणती आहे? पवना. ओके, पवना नदी. पवना नदीला इकडनं जी आहे ती मुळा नदी येऊन मिळते. ओके, आणि ह्या दोघी ज्या आहेत ते तुम्हाला इकडं वाहत जाताना. त्याच्यानंतर इकडनं तुम्हाला एक दुसरी एक नदी येऊन मिळते ते म्हणजे मुळा नदी, बरोबर ना? इकडं लक्ष द्या, याचं नाव काय आहे? पवना.
पवना, त्याच्यानंतर मुळा, लोणावळ्याच्या नैऋत्येला मुळा वेल्हे या ठिकाणी ही नदी जी आहे ती तुम्हाला उगम पावते वेल्हेला. आणि खालून एक नदी वाहत येताना दिसते ती म्हणजे मुठा नदी. ओके, मुळा आणि मुठा, पवना मुळा, त्याच्यानंतर ह्या पुढे गेल्याच्या नंतर इथं मुळा मुठा नदीचा संगम होतो पुण्याला, पुण्याला. आणि त्याच्यानंतर ह्या नदी जी आहे तर मुळा मुठा एकत्रित प्रवाह जो आहे, ओके, कोणता आहे? मुळा आणि त्याच्यानंतर मुठा, हा एकत्रित प्रवाह जो आहे तो रांजणगावला. ओके, कोणता आहे? रांजणगाव. ओके, देवाचं महागणपती रांजणगाव जे आहे त्या ठिकाणी मुळा मुठा एकत्रित प्रवाह कुणाला जाऊन मिळतो? आपल्या भीमा नदीला मिळतो आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर नद्या जर आपण बघितल्या तर त्याच्यानंतर आहे इकडं भोर तालुक्यामध्ये उगम पावणारी आहे भोर. ओके, भोर तालुक्यामध्ये इथं नीरा नदीचा उगम होतोय. कोणती आहे? नीरा नदी. ही नीरा नदी जी आहे ती तुम्हाला अशी, आता ही जी नीरा नदी आहे या नीरा नदीला बघा, नीरा नदीवरती सुद्धा बरेचसे वेळेस प्रश्न पडते. ही जी नीरा नदी आहे या नीरा नदीला डाव्या तीरावर महत्वाच्या ज्या दोन नद्या मिळतात, जसं की उदाहरणार्थ वेळवंडी नदी. पहिली नदी कोणती आहे? वेळवंडी. ओके, वेळवंडी. आणि दुसरी जी नदी आहे ती आहे तुमची कऱ्हा नदी. ओके, कोणती आहे? कऱ्हा. ओके, कऱ्हा नदी. आता वेळवंडी नदी जी आहे ना ही सुद्धा तुम्हाला भोर तालुक्यामध्येच उगम पावताना दिसते. कुठं? भोर तालुक्यामध्ये. पण या नदीचं वैशिष्ट्य जर तुम्हाला विचारलं तर नीट लक्षात राहू दे. इकडे बघा, इकडे कोणते वेळवंडी आणि इकडे कऱ्हा नदी आहे. उजव्या बाजूने जर तिला येऊन नदी जर विचारली तर तिथं बाणगंगा नदी सांगायची. कोणती? बाणगंगा. ओके, कोणती आहे? बाणगंगा. आणि त्याच्यानंतर पुढे अजून एक आहे ती म्हणजे मानगंगा. कोणती आहे? मानगंगा नदी येऊन मिळताना दाखवायची. कोणती आहे? मानगंगा. इथं मान नदी विचारते ना, नाहीतर तुम्हाला मानगंगा असं दोन्हीपैकी एक नाव आहे. तिला मान नदी पण म्हणतात आणि मानगंगा नदी सुद्धा म्हणतात. हे बाणगंगा नदी आहे ना, हे नीट लक्षात राहू द्या. हे तुम्हाला बाणगंगा नदीवरती फलटण, ओके, फलटण शहर आहे बाणगंगा नदीवर. आणि फलटणला फलटणची जीवनवाहिनी म्हणतात त्याला, जीवनवाहिनी कोणाला रे? बाणगंगा नदीला. तर फलटणची जीवनवाहिनी कोणाला म्हणतात? तर ती बाणगंगा नदीला म्हणतात. ओके, त्याच्यानंतर ही मानगंगा नदी जी आहे या मानगंगा नदीवरती लक्षात राहू द्या दहिवडी. ओके, दहिवडी, त्याच्यानंतर म्हसवड, म्हसवड आणि सांगोला. कोणता? दहिवडी, म्हसवड आणि सांगोला हे महत्वाचे तीन शहरं जे आहेत हे मानगंगा नदीवर आहेत, नीट लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर कऱ्हा नदी घ्या. आता कऱ्हा नदी जी आहे, कऱ्हा नदीवर सर बघा इथं सुरुवातीला कऱ्हा नदी जर बघितलं तर सासवड. ओके, सासवड हे शहर या नदी काठावर आहे. आणि सासवडला जर आपण बघितलं इथं जेजुरी गाव आहे. कुठे? जेजुरी. ओके, जेजुरी गाव जे आहे ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबाची जेजुरी हे देवस्थान तुम्हाला या नदीच्याच काठावर पाहायला भेटेल. सासवडमध्ये सोपान काकाची समाधी, सोपान काका, ओके, सोपान काका, सोपान काका म्हणजे आपले ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू, यांची समाधी तुम्हाला सासवडला आहे. आणि सासवड हे शहर या करा नदी काठावर आहे. जेजुरी, खंडोबाची जेजुरी या नदीच्या काठावर आहे. त्याच्यानंतर पुढे आल्याच्या नंतर तुम्हाला आपला मोरगाव जे गाव आहे, मोरगाव, मोरगावचा मयुरेश्वर गणपती, तर मोरेश्वर किंवा मोरगावचा गणपती मोरगावमध्ये आहे. आणि मोरगावचा गणपती आणि मोरगाव हे शहर तुम्हाला करा नदीच्या काठावर पाहायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला बारामती शहर जे आहे, ओके, बारामती, तर हे बारामती शहर सुद्धा जे आहे ते या करा नदीवरच आहे. आणि नंतर ही करा नदी जी आहे ती सोनगाव, ओके, बारामती पशीच जवळ सोनगाव आहे. या सोनगावाजवळ ती कोणाला मिळते? आपल्या नीरा नदीला मिळताना तुम्हाला दिसत आहे. अशी ही नीरा नदी महत्वाची आहे. याच्यानंतर ही नदी आहे भीमा नदी जी आहे, ही तुम्हाला भीमा नदी महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक राज्यामध्ये प्रवेश करते. आणि कर्नाटक राज्यामध्ये इथं जी तुम्हाला कृष्णा नदी दिसते आहे, ओके, खालून येणारी कृष्णा नदी, या कृष्णा आणि भीमा नदीचा संगम जे आहे ते तुम्हाला कर्नाटकमध्ये भेटतो. कुरगुडी, कुठे आहे? कुरगुडी या ठिकाणी, म्हणजेच रायचूर, ओके, रायचूर, रायचूर जिल्ह्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये या दोघींचा संगम होतो. ठीक आहे, तर हे असं भीमा नदीचं खोरं तुम्हाला पाहायला भेटेल. खूप अवघड काही नाहीये. त्याच्यानंतर जर याच्यावर जर बघितलं आपण भीमा नदीच्या खोऱ्यावर जर बघितलं तर इथं तुम्हाला भीमा नदीचा जो उगम आहे तो 1000 मीटर उंचावरती हरिश्चंद्र तुम्हाला डोंगर रांगेमध्ये भीमाशंकर या ठिकाणी होताना दिसत आहे. ओके, त्याच्यानंतर या नदीच्या खोऱ्यामध्ये तुम्हाला भीमा आणि तिच्या उपनद्या या नदीच्या खोऱ्यामध्ये तुम्हाला देहू आळंदी जे आहे या इंद्रावती नदीच्या खोऱ्यामध्ये तुम्हाला धार्मिक स्थळ पाहायला भेटेल. गोदावरी जेव्हा तुम्हाला ती पंढरपूरमध्ये जाते, सॉरी भीमा नदी जी आहे ती पंढरपूरमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला पंढरपूरला या नदीने असा वळसा घातलेला आहे. ठीक आहे ना. आणि आपलं जे आहे ह्या पंढरपूरमध्ये भीमा नदीला जे नाव आहे ते चंद्रपूर नाव पडले, कारण का चंद्रकोर आकाराचं तिथं तिचं खोरं जे आहे ते त्या ठिकाणी तयार झालेलं आहे भीमा नदीचं पंढरपूर जिल्ह्यामध्ये. पंढरपूर हे देवस्थान भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. ठीक आहे ना. हे महत्वाचं देहू, आळंदी, पंढरपूर हे महत्वाचे ठिकाण तुम्हाला या धार्मिक स्थळ या नदीच्या खोऱ्यामध्ये जे आहेत ते सांगायचे. दुसरा महत्वाचा प्रश्न जे आहे तुम्हाला ही जी भीमा नदी आहे ही भीमा नदी तुम्हाला मुख्य या भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये जर विचारलं तर तुम्हाला पुणे, ओके, पुणे आणि त्याच्यानंतर सोलापूर, ओके, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यांचा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यांचा संपूर्ण समावेश हा भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये होतोय. नीट प्रश्न ऐका, भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा संपूर्ण समावेश होतो असा जर प्रश्न विचारला तर पुणे आणि सोलापूर जिल्ह्याचा संपूर्ण समावेश भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये होतो. ओके, त्याच्यानंतर भीमा नदी जी आहे या भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये जर विचारलं तर पुणे आहे, सोलापूर आहे, त्याच्यानंतर अहिल्यानगर आहे, इकडं सातारा सांगली आहे, त्याच्यानंतर इकडं धाराशिव आहे, बीड आहे, कारण का विंचर नदी बीडमधून वाहते. ओके, आणि त्याच्यानंतर आपलं धाराशिव सुद्धा या नदीच्या तुम्हाला ह्याच्यावरती सांगावं लागेल. ठीक आहे ना, म्हणून ह्या भोगावती असेल, सीना असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला त्यांचा समावेश होतोय, म्हणून इकडे सांगली सातारा सुद्धा या नदीच्या खोऱ्यामध्ये पाहायला भेटेल. ओके, आणि ही जी भीमा नदी आहे हिचं राजकीय क्षेत्र जे आहे हे आपल्या महाराष्ट्र, ओके महाराष्ट्र, त्याच्यानंतर कर्नाटक, ओके महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर कर्नाटक या दोनच राज्यांमध्ये बरं का. एक परीक्षेला क्वेश्चन विचारला होता पोलीस भरतीला की भीमा नदी जी आहे ती महाराष्ट्र म्हणजे कोणत्या राज्यातून वाहत नाही असा एक प्रश्न विचारला होता. तर तिथं तेलंगणा सुद्धा त्याच्यात होतं, म्हणजे ऑप्शन काय होते महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश. त्यांनी उत्तर दिलं होतं आंध्र प्रदेश. तर हा खरं तर सांगायचं झालं तर हा क्वेश्चन जो होता ना तो चुकीचा होता, कारण तेलंगणातून सुद्धा ही नदी वाहत नाही, त्या नदीच्या खोऱ्यामध्ये विचार, पण त्या राज्यातून ती नदी वाहत नाही, ती फक्त दोनच राज्यातून वाहते, पहिलं म्हणजे महाराष्ट्र आणि दुसरं म्हणजे कर्नाटक. आणि कर्नाटकमध्ये जाऊन ती कुरगुडी या ठिकाणी रायचूर जवळ तुम्हाला ती कृष्णा नदीला मिळताना दाखवली. याच्यामध्ये महत्वाचे पॉईंट आता काय काय बघायचे आहेत बघा, हा एक नीट लक्षात राहू द्या. सर्वात मोठे रांजण खळगे कुंभगर्ता ज्याला आपण म्हणतो ते कुंभ तुम्हाला निघोज या शहरामध्ये पारनेर तालुक्यामध्ये कुकडी नदीवरती आहे. दुसरं वैशिष्ट्य काय, भीमा नदी खोऱ्यातील उगमस्थळे. आता बघा भीमा नदीचा उगम झाला भीमाशंकर पुणे या ठिकाणी. सीना नदी जर आपण बघितला हरिश्चंद्र डोंगर अहिल्यानगरमध्ये होतोय. घोड नदी जर बघितली गावडेवाडी जुन्नर तालुका. नीरा नदीचा उगम जर बघितला भोर तालुका पुण्यामध्ये. त्याच्यानंतर वेळवंडी नदी भोरमध्येच उगम पावते पुणे जिल्ह्यामध्ये. कुकडी नदी जर आपण बघितली तर जुन्नरमध्ये उगम पावते पुणे जिल्ह्यामध्ये. मुळा नदी जर बघितली आपण वेल्हे सह्याद्री पर्वत लोणावळ्याच्या तिथं वेल्हे या ठिकाणी नदी उगम पावते. इंद्रायणी जर नदी बघितलं ती सुद्धा लोणावळ्याजवळ दाखले या ठिकाणी उगम पावते. आणि मान नदी जर बघितली तर सोनाबाई डोंगर सातारा जिल्ह्यामधले सोनाबाईचे डोंगर आहे तिथं मान नदी जी आहे याला मानगंगा किंवा मान नदी म्हणायचं आहे. तर हे संगम तुम्हाला विचारते. भीमा नदी खोऱ्यातील काठावरील शहर याच्यावर सुद्धा प्रश्न विचारतात आपल्याला. भीमा नदीच्या मुख्य ह्याच्यावरती खेड म्हणजे त्याचं राजगुरुनगर, पंढरपूर या नदीच्या मुख्य शहरा काठावर आहे. वेळवंडी नदी जर बघितलं तर भोर तालुका भोर शहर या नदी काठावर आहे. कुकडी नदी जर बघितलं तर ओझर अष्टविनायकाचा गणपती हे ओझर शहर या नदी काठावर आहे. इंद्रायणी नदीवर देहू आळंदी आपल्याला माहिती आहे, हे धार्मिक स्थळ आणि हे गाव नदीवर आहे. मुळा मुठ्ठा नदी काठावर पुणे शहर वसलेलं आहे.
तुम्हाला त्याच्यानंतर करा नदी जर बघितली आपण आता सांगितलं, सासवड, जेजुरी, मोरगाव, बारामती, सोनगाव हे प्रमुख शहर या नदी काठावर आहेत. सीना नदीवर अहिल्यानगर आहे आणि त्याच्यानंतर चौंडी हे अहिल्या देवीचं जे देवस्थान आहे मुख्य महाराष्ट्रातलं मोठं, ते सुद्धा धार्मिक स्थळ आपलं सीना नदीच्या काठावर आहे. मान नदी जर बघितलं, दहिवडी, म्हसवड आणि सांगोला हे शहर या नदी काठावर आहेत. भोगावती नदीवर धाराशिव आहे, नीट लक्षात राहू द्या, भोगावती नदीवर धाराशिव. कधी जिल्ह्याचा जर प्रश्न जर विचारला, ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरलाय त्या जिल्ह्यामध्ये जर हा असे बारीक बारीक खूप डीपमध्ये क्वेश्चन विचारले जातात, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ज्या जिल्ह्यांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचा एक ग्रुप करून आपण त्या जिल्हा विशेष त्याच्यावर लेक्चर वन डे रिव्हिजन म्हणजेच आपण फास्ट ट्रॅक त्याच्यामध्ये घेणार आहे. त्याच्यानंतर विंचरणा नदी आहे, जामखेड शहर या नदीच्या काठावर वसलंय. दुसरा क्वेश्चन काय विचारते ना, भीमा खोऱ्यातील संगमस्थळी कोणत्या नदीवरती कोणते संगमस्थळी आहे? तर घोड आणि कुकडी नदीचा संगम कुठे होतोय? तर शिरूर या ठिकाणी अहिल्यानगरला. भीमा आणि मुळा मुठा नद्यांचा संगम रांजणगावला. भीमा सीना नदीचा कुंडल सोलापूर, याच्यावरती प्रश्न विचारते बरं का. सीना भोगावती नदी मोहोळ सोलापूर जिल्ह्यामध्ये. भीमा आणि भामा नदीचा संगम पिंपळगाव पुण्याला होतोय. भीमा आणि घोड नदीचा संगम जर आपण बघितला सांगवी दुभाले अहिल्यानगरमध्ये. वेळवंडी आणि नीरा नदी जी आहे ती भोर जिल्ह्या भोर तालुक्यामध्ये. भीमा आणि इंद्रायणी नदी तुळापूर गावामध्ये या दोघींचा संगम होतोय. भीमा आणि नीरा नदीचा संगम नरसिंगपूरला होतोय पुणे. आणि करा आणि नीरा नदीचा संगम सोनगाव बारामतीमध्ये होतोय. ठीक आहे, हे महत्वाचे महत्वाचे ज्याच्यावर प्रश्न तुम्हाला पडणार आहेत, आपल्याला पोलीस भरतीला प्रश्न याच्यावर जास्त पडते, ते सगळे पॉईंट तुम्हाला मी कव्हर करून दिले. तर त्याच्यानंतर भीमा नदी खोऱ्यातील धरणे बघा, नदी आणि त्यावरील धरणे याच्यावर कंपल्सरी क्वेश्चन असते बघा, त्यामुळे नीट लक्षात राहतं. मुख्य भीमा नदीवर उजनी धरण आहे, ओके, यशवंत सागर जलाशय त्याच्या जलाशयाला नाव दिले इंदापूरला, ओके. त्याच्यानंतर मोटोबा धरण आहे दौंडला, ठीक आहे ना. चाकसमान प्रकल्प आहे खेड तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर घोड नदीवरती ढिंबे धरण आहे हा आंबेगाव तालुक्यात, तालुका सुद्धा विचारते तुम्हाला. कुकडी धरण आहे, माणिक डोह डोह त्याला म्हणायचं या नदीवरती जुन्नर तालुक्यामध्ये. इंद्रावती नदीवर जर बघितलं तर भुशी डॅम आहे लोणावळ्याला. त्याच्यानंतर वळवण हे लोणावळ्यामधलं त्याच्यावरती धरण आहे. आणि इंद्रावती नदीच्या उत्तरेला समज ही आपली इंद्रावती नदी अशी जाते भीमा नदीला मिळते, या उत्तरेला इथं 4 धरणं इथं तुम्हाला महत्वाचे जे की टाटा विद्युत मंडळाचे आहेत. त्याच्यानंतर आंबी नदी आहे. आंबी नदी जी आहे ते मुठा म्हणजे आंबी आणि मुसी ह्या मुठा नदीच्या उपनदी आहेत. आंबी नदीवर पानसेत धरण आहे. काही ठिकाणी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी जे आहे ते मुठा नदीवर दिले, तर मुठा नदीची उपनदी आंबी आणि मोसी, तर पानसेत धरण आंबी नदीवर, मोसी नदीवरती वीरबाजी पासलकर धरण आहे. मुठा नदी जर बघितलं तर खडकवासला आणि टेमघर हे धरण महत्वाचे मुठा नदीवर. नीरा नदीवर नीरा देवधर कालवा तुम्हाला आणि नीरा धरण हे या नदीच्या काठावर तुम्हाला पाहायला भेटेल. ओके, आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की या नदीच्या वरती महत्वाचे प्रश्न PYQ मागच्या परीक्षेला आलेले ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी कव्हर करून देणार आहे, तुम्ही लोड घेऊ नका. ओके, इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी ना आहे म्हणते, याच्यावरचे प्रश्न इंद्रावती आणि त्याच्यानंतर इंद्रायणी मी शिकवताना पण सांगतो, इंद्रायणी जी आहे ती भीमा नदीची उपनदी आहे, इंद्रावती नदी जी आहे ती गोदावरीची उपनदी आहे, बरोबर ना. हा क्वेश्चन गडचिरोली police 2023 ला विचारलेला होता. अशाच टाईपचा कन्फ्युजिंग क्वेश्चन जे आहे ना तुम्हाला येऊ शकतात. इंद्रावती ही गोदावरीची आहे, छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमावरून वाहणारी उत्तरेकडून दक्षिणेकडे महाराष्ट्राची आग्नेय सरहद्द, गडचिरोलीची आग्नेय सरहद्द निर्माण करणारी, आणि ती नदी जी आहे ती गडचिरोली जिल्ह्यात सोमनूर या ठिकाणी गोदावरी नदीला मिळते. म्हणून याचं उत्तर जे आहे ते तुम्हाला 3 द्यायचंय. मुळा मुठ्ठा घोड, मुळा मुठ्ठा घोड आणि कुकडी कऱ्हा या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? आताच मी सांगितलं होतं तुम्हाला की मुळा मुठ्ठा घोड कुकडी कऱ्हा या कोणाच्या उपनद्या आहेत? तर या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. 2023 छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई police या ठिकाणी 2021 ला याच्यावरती क्वेश्चन जो आहे तो पडलेला आहे. मुळा, त्याच्यानंतर मुठ्ठा घोड नीरा, आता थोडंसं कुकडीच्या ऐवजी नीरा टाकलं, या नद्या डॅश नदीच्या उपनद्या आहेत. बघा मुळा मुठ्ठा घोड आणि नीरा याचा अर्थ या कोणाच्या उपनद्या आहेत? तर भीमा नदीच्या उपनद्या आहेत, ठीक आहे ना. तर ह्या अशा तापी नदीच्या, गोदावरी नदीच्या, कृष्णा नदीच्या उपनद्यावर प्रश्न विचारतात. नदीचा उगम, नदीच्या उपनद्या, ती किती राज्यातून वाहते, त्या नदीच्या काठावरचे शहर, त्या नदीच्या काठावर धार्मिक स्थळ, त्या नदीवर ते धबधबे, त्या नदीवरचे धार्मिक स्थळ, त्या नदीवरचे तुम्हाला धरणं, एवढे क्वेश्चन जे आहेत आणि ती कोणत्या समुद्राला मिळते, एवढे क्वेश्चन नदी प्रणालीवर विचारतात. आणि विशेषतः त्याच्यावरचे वैशिष्ट्य, दक्षिण भारताची गंगा कोणाला म्हणायचं, ओके, असे वैशिष्ट्य जे आहेत ना ते तुम्हाला या नदी प्रणाली या टॉपिकवरती विचारले जातात. पंढरपूर शहर कोणत्या नदी किनाऱ्यावर वसले आहे? पंढरपूर शहर कोणत्या नदी किनाऱ्यावर बसले, कोणत्या नदीच्या किनाऱ्यावरती पंढरपूर शहर वसलेलं आहे? मग तुम्हाला कृष्णा नदीवरचे शहर काढून घ्यायचे, प्रवरा नदीवरचे शहर काढून घ्यायचे, इंद्रायणी नदीवरचे काढून घ्यायचे, ठीक आहे, देहू आणि आळंदी जसं हेच आहे, तर असे बाकीचे काढून ठेवायचे. प्रश्नांचं अनालिसिस जर केलं, मागचे PYQ जर व्यवस्थित सॉल्व्ह केले, आपले लेक्चर जर व्यवस्थित केले, तर तुम्हाला एकही मार्क जाता कामा नये. ज्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना policebharti2025 तुम्ही टार्गेट केलेले आहे त्यांना IMP topic आपण यूट्यूबच्या माध्यमातून घेत आहे, त्यामुळं लेक्चर जे आहे ते शेवटपर्यंत बघत जा. सह्याद्री करिअर अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती यूट्यूबवरती तुम्हाला सगळे हे लेक्चर जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मी टाकणार आहे. काही राहिलेले लेक्चर वेळेअभावी जर तिकडं या प्लॅटफॉर्मवरती टाकायला नाही जमले तर आपलं वैयक्तिक चॅनल आहे Geography by Sachin Shinde YouTube चॅनलवर, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ जे आहेत ना ते टाकलेले आहेत, ते पण बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा पोलीस भरतीला 100% फायदा होईल, त्याच्या बाहेर क्वेश्चन जाणार नाही. त्या यूट्यूब चॅनलवर आपल्या Geography by Sachin Shinde त्याच्यावर ऑलरेडी काही लेक्चर टाकले तर आणि काही इकडे टाकत आहेत, ठीक आहे. तर दोन्हीकडे तुम्हाला चॅनल जे आहे ते यूट्यूब सर्च करा, नंतर तुम्हाला क्वेश्चन सिरीज जे आहे ते या ठिकाणी लवकरच आपण चालू करणार आहे, ठीक आहे. चलो, तर त्यानंतर खालीलपैकी भीमा नदीची उपनदी कोणती नाही म्हणते, हे नीट लक्षात राहू द्या, प्रश्न शेवटला नाही म्हणते बरं का. खालीलपैकी भीमा नदीची उपनदी कोणती नाही? आता आपल्याला माहिती आहे भीमा नदीच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत, बरोबर. वेळ आहे, त्याच्यानंतर इकडे मीना आहे, कुकडी आहे, घोड नदी आहे, त्याच्यानंतर सीना नदी आहे, इकडून तुम्हाला भामा नदी आहे, त्याच्यानंतर इंद्रायणी नदी आहे, नीरा नदी आहे. ठीक आहे ना, ह्या नदी आहेत. बघा पावना नदी कुणाची उपनदी आहे? या मुळा नदीची उपनदी आहे पावना. नीरा नदी तिचीच उपनदी आहे. दारणा करा, करा सुद्धा हिचीच आहे. म्हणजे याचा अर्थ दारणा नदी जी आहे ती तुम्हाला गोदावरी नदीची उपनदी आहे, ही याचं नदी भीमा नदीची नाही. म्हणून पर्याय उत्तर जे आहे ते 3 याचं कोणती नाही म्हणता येते, तर ही नाहीये. ओके, भीमा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहत नाही? या बघा, हेच प्रश्न मला तुम्हाला सांगायचा होता. तर मी इथं बघा आता तेलंगणा राज्य, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक दोनच राज्यातून ती वाहती आहे. ओके, ह्या दोन्ही राज्यातून ती वाहत नाही. पण तुम्हाला याचं उत्तर जे आहे ते त्यांनी आंध्र प्रदेश दिलं होतं. ऍक्च्युली ह्या दोन्ही राज्यातून भीमा नदी जी आहे ती बिलकुल वाहत नाही. कुठं काही दिलेलं असेल तर करेक्शन करून घ्या. भीमा व सीना या नद्यांचा संगम जिथे होतो ते दक्षिण सोलापूर मधील स्थान डॅश आहे. बघा भीमा आणि सीना दिले, आलं लक्षात? सीनावरून येते आणि त्याच्यानंतर इकडनं भीमा येते. तर इथं तुम्हाला मी नाव दिलं होतं बघा, वैरान, मुंदक, कुंडल आणि पिलाव. म्हणजे याचा अर्थ कुंडल या ठिकाणी आपल्याला सीना नदी जी आहे ही सीना आणि त्याच्यानंतर ही भीमा या दोघींचा संगम जो आहे तो कुठं होते? कुंडल या ठिकाणी होतोय. ठीक आहे, तर या टाईपचे क्वेश्चन आहेत. भीमा नदीच्या खोऱ्यात संपूर्णपणे डॅश जिल्ह्यांचा समावेश होतो. संपूर्णपणे जर विचारलं तर पुणे आणि सोलापूर जिल्ह्याचा संपूर्ण समावेश होतो. ओके, पुणे साताऱ्याचा त्या खोऱ्यामध्ये येत आहे सातारा, अहिल्यानगर आणि पुणे या नदीच्या खोऱ्यामध्ये येते, पुणे अहिल्यानगर सोलापूर या नदीच्या खोऱ्यामध्ये येते. पण भीमा नदी म्हणजे संपूर्णपणे कोणत्या जिल्ह्याचा समावेश होतोय? अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्ह्याचा या नदीच्या खोऱ्यामध्ये समावेश होत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 2 पुणे आणि सोलापूर जिल्ह्याचा संपूर्ण समावेश हा भीमा नदीच्या खोऱ्यात होतोय. तुंगभद्रा आणि भीमा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? लक्षात राहू द्या. आता ही जी भीमा नदी आहे महाराष्ट्राच्या बाहेर इकडं कुणाला जाऊन मिळाली? कृष्णा नदीला मिळाली. तर कृष्णा नदीला तुम्हाला ज्या मिळणाऱ्या नद्या आहेत तर त्याच्यामध्ये तुंग आणि भद्रा दोन वेगवेगळ्या नद्या आहेत. त्यानंतर त्यांचं नाव पडतं तुंगभद्रा आणि ती कृष्णा नदीला जाऊन मिळतात. ठीक आहे, मलप्रभा, तुंगभद्रा या तिच्या घटप्रभा ह्या भीमा नदीच्या ज्या कृष्णा नदीच्या ज्या आहेत त्या कर्नाटक राज्यामधल्या तिच्या उपनद्या आहेत तुंगभद्रा. ओके, तर तुंगभद्रा आणि ह्या कोणाच्या उपनद्या आहेत? तर त्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. ठीक आहे, तर अशा टाईपची भीमा नदीचं खोरं होतं. बघा कमी वेळेमध्ये तुम्हाला पूर्ण नदीचं खोरं पण नोट्स तुम्हाला नोट्समध्ये ट्रिक्स पण दिले. ज्या विद्यार्थ्यांना ट्रिक्सची गरज आहे की डाव्या तीरावून मिळणाऱ्या उजव्या तीरावून मिळणाऱ्या नद्या त्यांची ट्रिक्स पाहिजे, शॉर्टकट ट्रिक्स, त्या सुद्धा नोट्समध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जे आहे आपलं ते सर्च म्हणजे हे करून ठेवा. हे नोट्स आणि ह्या PDF साठी तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर GS SACHINSIR हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. फक्त आणि फक्त पोलीस भरतीसाठी हे चॅनल आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे नकाशे, हँड रिटन कलरफुल नकाशे, नोट्स, PDF आणि त्याच्यानंतर हे सगळे क्वेश्चन, हे सगळे त्याचं PDF, हे सगळे इथं टाकलेलं आहे. त्यामुळं टेलिग्राम चॅनल लवकरात लवकर जॉईन करा. काही तुम्हाला याच्या संदर्भात जर अडचणी असतील किंवा ॲडमिशनसाठी किंवा पोलीस भरती सगळ्या गोष्टीचे काही विचार डिटेल्स करायचे असेल, सह्याद्री अकॅडमीचा हा मोबाईल नंबर आहे, याच्यावरती बिंदास तुम्ही कॉल करू शकता. तुमच्या शंका ज्या आहेत ते तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. ठीक आहे, चला तर या ठिकाणी भेटूया आणि पुढे छान नवीन नवीन टॉपिक, व्यवस्थित एक्झाम ओरिएंटेड टॉपिक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लेक्चर शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा. चला भेटूया पुढच्या अशा नवीन एक्झाम ओरिएंटेड लेक्चरमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर आणि बाय बाय.